अध्यक्ष महोदय, एक निवेदन आहे. विधानसभा नियम 47 अन्वये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत एक निवेदन सभागृहात मांडतो. सातबारा मोहीम
यांचं काय
मी वाचतोय निवेदन. अध्यक्ष महोदय, मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजाकरता आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखात न झाल्याने विविध अडचणीला समोर जावे लागते.
नाव कोणतं घ्यायचं? ते तर नाही म्हटलं तिकडे जायचं, पण ते मनीषा दोन त्यांना बोलव, ते दोन नाही म्हणतात.
सदर अडचणीचे निराकरण तातडीने व्हावे या दृष्टीने महसूल विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावामध्ये दिनांक 1/3/2025 पासून जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे.
प्रतोद पण ते दोन म्हणतात मनीषाताई दोन म्हणतात, मनीषाताई दोन म्हणतात, त्यांना विचारून घे.
या मोहिमेअंतर्गत मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत असलेल्या या नाविन्यपूर्ण मोहिमेची शासन स्तरावर दखल घेऊन शासनाने सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत दिनांक 19/3/2025 शासन निर्णयाद्वारे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. सदरची मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून ही मोहीम 1/4/2025 पासून राबवण्यात येणार आहे. साधारणपणे 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली एक तालुका आहे. आपल्या आमदार श्वेताताई महल्ले तिथल्या तहसीलदार यांनी एक मोहीम तयार केली की सातबारा जे मयतांच्या नावाने असतात, एक एक वर्ष दोन दोन वर्ष त्यांचे वारस चढत नाही. त्यांनी अशी एक मोहीम तयार केली की 1.5 महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण सातबाऱ्याचे जेवढे मयत लोक होते ते सर्व कमी करून त्यांच्या वारसाची नावं संपूर्ण तालुका त्यांनी एका 1.5 महिन्यात पूर्ण केला. संपूर्ण वारस नोंदी केल्या आणि मृत लोकांना त्यातून आता कमी झाले. याच पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभेमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या 1.5 महिन्यामध्ये आम्ही आपल्यातर्फे महसूल खात्यातर्फे सुमोटो ही मोहीम राबवतो आहे. आणि हे करून म्हणजे आता अर्जदार नाही आला तर काय त्याची वाट नाही बघायची, तर आम्ही आता पुढाकार घेतो आहे आणि त्यांचे लिगल हियर्स हे सातबारा आणण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे त्याला साधारणतः जिवंत सातबारा म्हटला आहे, काही ठिकाणी मृत नाव आहे, त्यामुळे त्याला मृताचे नावं कमी करून जिवंत सातबारा करणे अशी मोहीम राबवण्याचा निर्णय आपण केला आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, यामध्ये पहिला प्रश्न रणधीर सावरकरजींनी यांनी याच्याबद्दल उपस्थित केला. सक्सेशन सर्टिफिकेटची याच्यामध्ये फार गरज नाही आहे, कारण आपण तहसीलदारही लिगल हिअर्स त्या ठिकाणी चौकशी करून करू शकतो. त्यामुळं 100% आम्ही तहसीलदार मार्फत लिगल हिअर्स सर्टिफिकेट इश्यू करून त्या ठिकाणी आपण सातबारा नोंदी घेऊ, जिवंत सातबारा नोंदी घेऊ, कारण सक्सेशन सर्टिफिकेटला 6-6 महिने लागतात आणि आपण त्याची प्रसिद्धी करून देणार आहे. त्यामुळे कोणाचं काही ऑब्जेक्शन आलं तर आपण ते विचारात घेऊ. माननीय भास्कर जाधव साहेबांनी सांगितलं की बहिणीचे नावं, आता यामध्ये supreme court, high court, civil कोर्टाचे इतके निकाल आहे की कुठल्याही वडील मयत झाल्यावर त्यांच्या बहिणीचे, त्यांच्या पूर्ण परिवाराचे नाव त्या सातबारावर येतात. आता कुणाचं नाव सातबारावरनं काढलं, जोपर्यंत तो हक्क सोडण्याचा लेख लिहित नाही, हक्क सोडण्याचा लेख जोपर्यंत संबंधित वारसदार लिहित नाही तोपर्यंत आपल्याला कुणालाही, म्हणजे त्या सिव्हिल कोर्ट केस होतील, हायकोर्टमध्ये केस जातील, कुणालाही अधिकार नाही. जोपर्यंत ती बहीण हक्क सोडत नाही तोपर्यंत कुणालाही असे अधिकार नाही आहे. आपल्या प्रश्नाचा करावा लागेल, कारण फारच लिगल प्रश्न आहे, लिगल आहे, थोडा विचारपूर्वक करणारा विषय आहे, प्रॉपर्टीचा संबंधित विषय आहे आणि वारसांचा विषय आहे. त्यामुळे थोडा याच्यात काय सुप्रीम कोर्टाचे नवीन नवीन याच्यामध्ये डायरेक्शन ते बघावं लागेल. तिसरा, प्रशांत बंब साहेब, ही गोष्ट खरी आहे की आता सर्व विधानसभा सदस्यांना पुढाकार घ्यायचा आहे. जरी आम्ही ही मोहीम राबवली आहे तरी आपले सर्व सर्व शहर ग्रामीणमधले तर आपल्या सर्व विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे. तर GR आम्ही इश्यू केला आहे, काल GR issue करतोय. विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे की आपापल्या मतदारसंघात यामध्ये बैठका घ्याव्या, तहसीलदार ADO सोबत आपण बैठका घ्याव्या आणि बैठका घेऊन आपापल्या मतदारसंघात हा प्रकल्प आपण हा योजना आपण राबवावी, जेणेकरून जो शेतकरी आपल्या मतदारसंघातला आहे त्याला जे हेलपाटे मारावे लागतात ते हेलपाटे मारावे लागणार नाही. जितका जास्त याच्यामध्ये विधानसभा सदस्य इन्व्हॉल्व्ह होतील तेवढी ही मोहीम यशस्वीपणे होईल. कारण जसं श्वेताताई महल्ले यांनी स्वतः 4 बैठकी तहसीलदारकडे घेतल्या, ADM कडे घेतल्या, प्रांताकडे घेतल्या. माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की आपापल्या मतदारसंघात या बैठकी घेऊन या संपूर्ण योजनेला आपण त्या ठिकाणी पुढे न्यावं आणि आपापल्या मतदारसंघामध्ये आपापल्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती मी सभागृहाला करतो.